Audio Jungle.
संविधान माहित मान्य नाही अशांनी आणलेला मनुवादी कायदा आहे. खर तर संविधानवादी संविधान विरोधी शक्ती जेव्हा सत्तेत येतात, संविधान विरोधी जेव्हा शक्ती सत्तेत येतात तेव्हा काय होतं याचा आता नंगा नाच महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळणार आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये मनुवाद्यांचा नंगा नाच या कायद्याने निर्माण होणार आहे.
बोलो. आ रहा मैं बस.
या कायद्याअंतर्गत चौकशी नाही, डायरेक्ट निकाल, डायरेक्ट निकाल.
दिल्ली गेट पे क्या?
इन बुजुर्गों के, इन वयस्कर लोगों की
आणि अशांततेची व्याख्या काय?
अरे यार, घंटा डेढ़ घंटे का है, पंद्रह बीस मिनट में आओ, जल्दी आओ, आओ जल्दी आओ.
अशांतता म्हणजे काय? तुम्ही कुठं दगड मारला, कुठं जाळपोळ केली तर अशांतता म्हणता येईल.
कराने का प्रयास कर रहे हैं हम. Zamini Haqikat YouTube channel हम सामान्य लोगों की खबरें दिखाने का प्रयास करते हैं.
कोणाचं डोकं फोडलं, कोणाचं काही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं तर तुम्ही म्हणता अशांतता केली असं म्हणू शकता.
लोक प्रतिनिधि हो या संबंधित कार्यालय के अधिकारी हो, को आगाह करने का प्रयास करते हैं.
परंतु आपण सगळे संविधानवादी आहोत, आपण फुले शाहू आंबेडकरांचा विचार मानणारे आहोत, आपण लोकशाही मानणारे आहोत.
हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर कीजिए.
आज या ठिकाणी निदर्शनं करायला जमलो, पोलिसांना अर्ज पाठवला, हातामध्ये काही दगड नाहीयेत, काठ्या आहेत, ते झेंडे लावायसाठी आहेत. आपलं हत्यार आपल्या घोषणा आहेत, आपले विचार हेच आपलं हत्यार आहे. कधी आपण सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं नाही, कधीच केलं नाही, कारण ही सार्वजनिक मालमत्ता आपली आहे, आपल्या मालकीची आहे. पण असं असताना देखील अशांततेची व्याख्या काय? आपल्याला एकशे चौवेचाळीसच्या नोटीस, एकशे एकोणपन्नासच्या नोटिसा मिळत होत्या का? त्या एकशे एकोणपन्नासच्या नोटिसाचं तुम्ही ऐकलं नाही की तुम्ही अशांतता पसरवणार काय? तर तुम्ही असं करण्याकडे तुमचा कल आहे की लगेच तुम्ही याच्यामध्ये या. वा रे वा. आणि अगोदर आधी सूचना काढणार, अगोदर आधी सूचना काढणार, नंतर त्याची चौकशी होणार. आणि त्याची चौकशी कोण करणार? तर काही न्यायाधीश मंडळी जे रिटायर झालेले आहेत किंवा ज्यांचा नंबर आता हायकोर्ट जज म्हणून लागणार आहे, त्याला हायकोर्ट जज व्हायचा असेल ना तर त्यांनी यांच्या बाजूने निकाल दिलाच पाहिजे, नाहीतर त्याचा निकालच लाग त्याचा त्याचा त्याला हायकोर्ट जजच होता येणार नाही. असं सगळं काही त्यांनी याच्यात करून टाकलेलं आहे. परंतु फडणवीस तुम्ही स्वातंत्र्यपूर्व काळ पाहिला का नाही माहित नाही मला, परंतु या लाल झेंड्यानं या सर्व कार्य आमच्या पूर्वजांनी स्वातंत्र्यपूर्व काळ पाहिलेला आहे. आम्हाला इंग्रजांशी निपटायचं कसं हे चांगलं माहिती आहे. आम्हाला हुकुमशाहीत लादणाऱ्यांशी कसं निपटायचं, फॅसिस्टांशी कसं निपटायचं याचं आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्हाला जेलमध्ये घालायचंय ना, घाला. तुम्हाला गोळ्या घालायच्या आहेत ना, घाला. आमचे पानसरे पण तुम्हाला घाबरले नाही, कलबुर्गी पण घाबरले नाही, आमचे गौरी लंकेश पण घाबरले नाही, दाभोळकर पण घाबरले नाही आणि भगतसिंग, सुखदेव, राजगुरू पण तुम्हाला घाबरले नव्हते. आणि त्यामुळं तुम्हाला किती काय करायचंय ते करूनच घ्या, करूनच घ्या. जनतेला देखील कळू द्या की त्यांच्या बाजूने कोण आहे आणि त्यांच्या विरोधात कोण आहे. का बरं तुम्हाला हा कायदा आणावासा वाटला? कारण तुम्ही पन्नास रुपये ना गॅसचा सिलेंडरचे दर वाढवलेले आहेत. का बरं तुम्हाला हा कायदा आणायचा आहे? कारण तुम्ही पेट्रोलचे भाव कमी करू शकत नाही. का बरं तुम्हाला कायदा आणायचा आहे? कारण तुम्ही कोणाला रोजगार देऊ शकत नाही. का बरं तुम्हाला हा कायदा आणायचा आहे? कारण तुम्ही आता हिंदीला सक्ती, हिंदीची सक्ती करू लागलेला आहात, मराठीचा खून करण्याचा प्रयत्न तुमचा आहे. का बरं तुम्हाला हा कायदा आणायचा आहे? कारण तुम्हाला स्मार्ट मीटर लावायचे आणि स्मार्ट मीटर लावून लोकांना लुटायचंय. या सगळ्यासाठी तुम्हाला तुम्हाला या कोरटकरच्या विरोधात आंदोलन करू द्यायचं नाहीये, सोलापूरकर सारख्यांच्या विरोधात आंदोलन करू द्यायचं नाहीये, मोहन भागवत काय बोलले तर त्यांच्या विरोधात आंदोलन करू द्यायचं नाहीये, कोश्यारी काय बोलले तर त्यांच्या विरोधात आंदोलन करू द्यायचं नाहीये. काल तुमच्या एक महापौर बोलल्या की सावित्रीबाई फुले या इंग्रजांकडे धुणे भांडे करत होत्या. एवढ्या तुमच्या तुमच्या डोक्यामधली घाण सारखी बाहेर येऊ लागलेली आहे. ते कोश्यारी म्हणले सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंबद्दल वाईट वाईट बोलले. तो कोराटकर त्याला तुम्ही जमानत दिली आणि आता सुरक्षेमध्ये त्याला तुम्ही पळून जायला लावले. तो सोलापूरकर म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच देऊन त्या ठिकाणी आग्राहून पलायन केलं. त्या नालायक लोकांचं तुम्हाला संरक्षण करायचं आहे. या महापुरुषांचा, आमच्या महापुरुषांचा तुम्हाला जास्तीत जास्त अपमान करायचा आहे. आणि तुम्ही आमच्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर कोणी रस्त्यावर उतरू नये याचं तुम्हाला नियोजन करायचं आहे. तुमचा गृहमंत्री म्हणतो आंबेडकर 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 क्या करते हो? अरे इतनी बार अगर तुम भगवान का नाम लेते तो तुमको स्वर्ग में जगह मिल जाती. आता चौदा एप्रिल झाली, चौदा एप्रिल झाली. मी या भाजपच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं नितीनराव की तुम्ही आता तुमच्या नेत्याचं ऐका.
आम्ही तर ऐकणार नाही तुमच्या नेत्याचं, कारण फुले शाहू आंबेडकर आमचेच आहेत. आम्ही त्यांच्याच नावाचा जप करणार, आम्ही त्यांच्याच विचाराचा जप करणार. तुम्ही तरी तुमच्या नेत्याचं ऐका. नका करू चौदा एप्रिल साजरा, तुम्ही येऊ नका चौदा एप्रिलला, तुम्ही येऊ नका भडकल गेटला, तुम्ही रॅलीमध्ये येऊ नका. तुमच्या नेत्याचं ऐका, तुम्ही देवाचं नाव घ्या आणि तुमचं स्वर्गातलं सीट बुक करा. कारण आंबेडकरांचं नाव घेऊ नका असे तुमचे पार्लमेंटमध्ये म्हणतात, तुम्ही तरी ऐका किमान त्यांचं. पण मतं पाहिजे ना, मतं पाहिजे. मी अनेक आमच्या आंबेडकरवादी मित्रांना म्हणालो की सोडा त्यांची साथ, सोडा त्यांची साथ. जर खरे तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असाल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा अपमान तुम्ही सहन करू नका. जे जे कोणी स्वतःला मराठी प्रेमी समजतात त्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. काल फडणवीस म्हणतात की नाही नाही, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये दोन भारतीय भाषा असल्या पाहिजेत असं आहे. आणि मग पहिली भाषा मराठी, मग दुसरी भाषा आम्ही काय तामिळ तेलुगू करायची का? अरे तुमचं नवीन शैक्षणिक धोरण आम्ही मागितलंच नव्हतं, चुलीत घाला तुमचं नवीन शैक्षणिक धोरण जे आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवणार आहे. चुलीत घाला तुमचं नवीन शैक्षणिक धोरण. आणि आता महाराष्ट्रातील जनतेला कळेल की हे नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्या मराठीचा जीव घेण्यासाठी आलेलं आहे. मराठीला दोन महिन्यापूर्वी तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा देता आणि आता लगेच मराठीचा जीव घेण्यासाठी तुम्ही हिंदीची सक्ती करता. हिंदीचा आम्हाला द्वेष नाहीये, आम्ही इतर कोणत्याही भाषेचा द्वेष करत नाही, त्यांचा आदरच करतो. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठीपेक्षा कोणती मोठी भाषा आम्ही सहन करणार नाही. महाराष्ट्रातला मराठी माणूस हा मराठीच्या बरोबरीनं कुठल्याही इतर भाषेला सहन करू शकत नाही. कारण भाषावार प्रांत रचनेसाठी आमच्या कामगारांनी एकशे पाच कामगारांनी बलिदान दिलं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आमच्या एकशे पाच हुतात्म्यांनी बलिदान दिलं, ज्याचं फ्लोरा फाउंटेनला आम्ही आम्ही स्मारक उभारलेलं आहे. त्या कामगारांची आण आहे आम्हाला. आम्ही कधी कदापि जे खोट खोट मराठीचे नकराश्रू नरकाश्रू काढतात, मगरीचे अश्रू काढतात, ते आता उघडे पडलेत. एक तरी आला का? कुठे आहे मनसे? कुठे यांची शिवसेना? आले का रस्त्यावर? मराठीचा एवढा अपमान झाल्यानंतरही कोणीही रस्त्यावर आलेलं नाही त्यांच्यापैकी. कारण हा निर्णय आता फडणवीसांचा आहे, हा मोदीचा आहे. आता मोदीचं कसं काय करायचं? या राज ठाकरेने देखील लांब लचक भाषण द्यायचं, कुठं नदीच्या नावानं बोलायचं, कुठं मराठीच्या नावानं बोलायचं, आणि शेवटी काय म्हणायचं, माझा देवेंद्र फडणवीसांना पाठिंबा. वा रे वा.
जाना था जापान, पहुंच गए चीन. आणि आपल्यातल्याच काही लोकांनी म्हणत, लय चांगलं बोलतोय राजकारणात, पण ढोकलत होते. आणि म्हणून मित्रांनो, आपण जे आपण आपण आज आहोत, स्वातंत्र्यपूर्व काळात देखील आपण एवढेच होतो. स्वातंत्र्यपूर्व काळात देखील आपण एवढेच होतो. आपल्याला लढा द्यावा लागेल, पुढे जावं लागेल. है सर भी बहुत, बाजू भी बहुत, चढ़ते भी चलो, बढ़ते भी चलो. जनसुरक्षा विधेयक कॉम्रेड सुभाष लांडे यांनी, सुभाष लोमटे यांनी सांगितलंय की हे आल्याशिवाय बी आपण जरा पेटणार नाही. आणि जेवढं दाबलं जाईल, निसर्गाचा नियम आहे, जो तुम जितना दबाओगे हम उतना और ऊपर आएंगे. आणि म्हणून तुम्ही कराच अत्याचार, तुम्ही जेवढे अत्याचार करताल तेवढं त्यांच्या विरोधातली आमची एकजूट पक्की होईल. एवढं एक सांगतो. आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात, आपली एकजूट अशीच ठेवूयात. आपले अभिनिवेश बाजूला ठेवून येणाऱ्या काळामध्ये या सत्तेशी आपण दोन हात करूया. तेवढंच बोलतो आणि थांबतो.